विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं टीच विथ प्रतिभा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, जिल्हा न्यायालय भरती 2023-24ची एक्झाम झालेली आहे. त्याच्यामध्ये तुमची पहिली आन्सर की हे आलेली आहे. आता सेकंड अँड रिस्पॉन्स शीट कधी येणार आहे याचीच विद्यार्थी मित्र वाट बघत आहेत आणि भरपूर विद्यार्थी मित्रांचे क्वेश्चन येत आहेत का सेकंड रिस्पॉन्स शीट कधी येणार आहे मॅडम. तर बघा, तत्पूर्वी चॅनलवर नवीन असणार त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन प्रकारचे इम्पॉर्टंट आणि ऑथेंटिक्स अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका, तर जेणेकरून तुमचे आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येणार आहे. चला तर बघूया काय अपडेट आहे. तर बघा, ऑब्जेक्शन जे घेतले आहे त्यानंतर आता एक नवीन ॲन्सर की तुमची येणार आहे, ती रिलीज होणार आहे आणि नंतर ॲन्सर की ही रिलीज झाल्यानंतरची प्रोसेस चालू होणार आहे. तर बघा, आता ॲन्सर की जाणून घेण्या अगोदर सर्वप्रथम आपण काही मुद्दे आहेत ते विद्यार्थ्यांचे जे डाऊट आहेत ते क्लिअर करूया. तर बघा, भरपूर विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत का आम्हाला चान्स भेटेल का, एवढे मार्क्स आहेत ते एवढे मार्क्स असल्यानंतर आम्हाला चान्स भेटेल का. बघा विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात असू द्या, तर या ठिकाणी तुम्हाला 1:7 म्हणजे 1:7 असा रेशो आहे, म्हणजे एका जागेसाठी तुम्हाला 7 विद्यार्थ्यांना तिथं बोलवण्यात येणार आहेत. तर जवळपास 40 ते 45 हजार विद्यार्थी शिपाई पदासाठी चान्सेस भेटले आहेत, त्यामुळे टेन्शन कोणीही घ्यायचे नाही. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर एक गोष्ट लक्षात ठेवा, सर्वात प्रथम तुम्हाला किती स्कोअर असेल तर मार्क्स तुमचा चान्स भेटेल. तर बघा, जिल्ह्याचा तुम्हाला कमीत कमी 15 मार्क्स जे आहेत ते असायलाच हवे, कारण की 15 मार्क्स नंतरचं पुढे जे 15 मार्क्सपर्यंत मेरिट येण्याचे परत म्हणजे जास्त चान्सेस आहेत मित्रांनो, कारण की काही जिल्ह्यात अतिशय फॉर्म कमी आलेले आहेत. ज्या जिल्ह्याचे 5000पेक्षा कमी किंवा 5000 फॉर्म आले आहेत तर अशा जिल्ह्याचा मित्रांनो 15 ते किंवा 16ची मेरिट ही तुमची जाणार आहे. तर राहिला मुद्दा आता मित्रांनो, ज्याला 9 मार्क्स आहेत किंवा 8 मार्क्स आहेत किंवा 10 आहेत, अशा 10, 11, 12 असे मार्क्स आहेत तर यांचं काय करायचं? तर अशांनी आशा सोडायची नाही विद्यार्थी मित्रांनो. एकदा कदाचित तुमच्या अजिबात जर तुम्हाला 10-12 मार्क्स असतील तर देखील मित्रांनो आणखी एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ऑब्जेक्शन आणि दुसरा मुद्दा म्हणजे तुमचं नॉर्मलायझेशन. हे दोन मोठे गोष्टी आहेत जे विद्यार्थी मित्रांनो जे तुम्हाला तर माहिती आहे. Normalization it is very important process आहे. तर म्हणजे मित्रांनो, नॉर्मलायझेशन म्हणजे मुले भरपूर विद्यार्थ्यांना फायदा होतो आणि काही विद्यार्थ्यांना तोटा देखील होतो, परंतु मित्रांनो आता एक पॉझिटिव्हिटी होईल या दृष्टिकोनातून आपण पाहू. तर नॉर्मलायझेशन झाले मित्रांनो, तर सर्वप्रथम गोष्ट म्हणजे ऑब्जेक्शन घेतल्यानंतर तुमचे गुण हे आहेत ते 100% वाढणे फिक्स आहेत. तर याच्यामध्ये मार्क्स जे वाढले आहे, समजा तुम्हाला जर मार्क्स असतील आणि ते 2 किंवा 3 मार्क्स वाढले तर मित्रांनो होतात होतात 12 मार्क्स आणि जर मार्क्सपर्यंत तुम्ही जाऊ शकता, परंतु तुम्हाला थोडे दिवस वाट पाहावी लागणार आहे. तर अशा प्रकारे तुमच्या मार्क्सचा तुमची कट ऑफचा मार्क्स विषय झालेला आहे. तर आता मुद्दा येतो तो रिस्पॉन्स शीटचा. तर रिस्पॉन्स शीट तुमची कधी येणार आहे, ॲन्सर शीट तुमची सेकंड ॲन्सर शीट केव्हा येणार आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, भरपूर विद्यार्थी जर ॲन्सर शीट कधी येणार आहे असं क्वेश्चन करत आहेत.
तर आता तुमची सगळं याच्यामध्ये आचारसंहितेचा कुठलाही तुम्हाला तुमच्या ॲन्सर शीटवर परिणाम होणार नाही आहे. तुमची ॲन्सर शीट ही आता कधी पण 4-5 दिवसामध्ये कधी येऊ शकते, कारण आता सॅटर्डे संडे आलेला आहे, आता होळीसुद्धा आलेली आहे, त्यामुळे 2-3 दिवस तुमचे आता सुट्टीचे असल्यामुळे त्याच्यानंतर तुमची जर कधी पण आता तुमची मार्च एंडिंगच्या 30-31ला सुद्धा तुमची 25, 26, 27 या तारखेला सुद्धा तुमची second answer key, second response sheet येण्याची शक्यता आहे. तर जास्त विद्यार्थी मित्रांनो काळजी करायची गरज नाही आहे, याच्यावर आचारसंहितेचा कुठलाही परिणाम होणार नाही आहे. आणि ज्यांना 15-16 मार्क्स आहेत त्यांनी बिनधास्त होऊन तुमचं जे पुढची प्रोसिजर आहे, सराव टायपिंगचे सराव आहे ती चालू करायची आहे. आणि ज्यांना 10-12 मार्क्स आहेत त्यांनीसुद्धा टेन्शन घ्यायचं नाही आहे, त्यांचंसुद्धा त्यांचे ऑब्जेक्शन नॉर्मलायझेशन मार्क्स वाढण्याची शक्यता आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुमची लवकरच तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट येणार आहे. त्याच्यानंतर तुमची नंतरची प्रोसेस म्हणजेच टायपिंगची प्रोसेस, चापल्य चाचणी होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो घाबरायची गरज नाही, लवकरच तुमची ॲन्सर शीट ही येणार आहे.